समवेत नातीचं कौतुक होतंय, खूप अभिमानाचा असा क्षण आहे. त्यानंतर अत्यंत गुणवंत अशी कुमारी माहेश्वरी संतोष वाघमोडे ही जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये छप्पन्नवी आलेली आहे. त्या ठिकाणी तो स्वीकारतोय शिवतेज. खूप खूप अभिनंदन माहेश्वरी. त्यानंतर कुमारी अद्विका गणेश महाडिक ही जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये सत्तावन्नवी आलेली आहे. खूप सुंदर अशी क्रिकेटपटू आहे, खूप छान तिचा अभ्यास आहे. दोनशे शेहेचाळीस गुण मिळवून ती गुणवंत ठरलेली आहे. तिचंही खूप खूप अभिनंदन. यानंतर उत्तम गायिका असलेली कुमारी स्वरा अनिल डोखे ही जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये वरच्या क्रमांकाने झळकलेली आहे. स्वरा अत्यंत शांत, हुशार, अभ्यासू विद्यार्थिनी आहे आणि खूप छान गायन पण करते. तिचे पालक श्री अनिल कौतुक करत असतो, त्यांना प्रेरणा आणि इतर विद्यार्थी युवराज घोरपडे यांचा चिरंजीव श्रीराज हा स्वतः त्याच्या स्वतःच्या संकटांवर मात करत त्या जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये नव्वदव्या क्रमांकाने झळकला. आणि विशेष अभिमानाची गोष्ट म्हणजे त्याची जवाहर नवोदय विद्यालय टाकळी ढोकेश्वर येथेही निवड झालेली आहे. असा दुहेरी योग त्याच्या आयुष्यामध्ये आहे. खरं तर दिव्यांगत्व हे शरीराला कधीच नसतं, ते आपल्या मनाला असतं. आपण शरीराने कधीच दिव्यांग नसतो, मनाने दिव्यांग असतो. आणि हा विद्यार्थी अनेक आहे. याचा भाऊ सुद्धा गुणवंत विद्यार्थी आपल्या विद्यालयाचा राहिलेला आहे. अत्यंत हुशार, अभ्यासू आणि क्रीडाप्रिय असा विद्यार्थी आहे. त्याचे वडील चिरं श्रीयुत केदार शिराळ या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही खूप खूप अभिनंदन. विराज आणि संपूर्ण त्या फॅमिलीचं खूप खूप अभिनंदन. बाकीच्या विद्यार्थ्यांनी त्यावेळेस क्लास द्यायचे आहेत. दोनशे तीस गुण मिळवून मामांना विनंती आहे, मस्के मामांना यायचं आपण स्टेजवरती. आपल्या विद्यार्थ्यांची अत्यंत काळजी घेऊन ने आण करणारे मस्के मामा हे आपल्या विद्यालयाच्या अनेक वर्ष वर्षांपासून विद्यालयाशी संलग्न आहेत आणि नेतलने त्यांचं नाव नक्कीच उज्ज्वल केलेलं आहे. दोनशे तीस गुण मिळवून नेतल या गुणवत्ता यादीमध्ये झळकलेली आहे. खूप खूप अभिनंदन नेतल. आणखी एक गुणवंत विद्यार्थिनी, उत्कृष्ट चित्रकार. हे का सांगतोय माहिती आहे, हे जे विद्यार्थी आहेत ना, हे इतर सगळ्या ऍक्टिव्हिटीमध्ये पण ऍक्टिव्ह असून सर्वत्र भाग घेत असून गुणवत्तेमध्ये सुद्धा चमकतात, हे मला सांगायचं आहे. त्यामध्ये हर्षदा गणेश दळवे ही दोनशे वीस गुण मिळवून आपल्या अहिल्यानगर जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये झळकलेली आहे. तिचं आणि तिचे पालक श्रीयुत गणेश दळवे यांचं खूप खूप अभिनंदन. चिरंजीव नीरज एकनाथ विघाटे नाही, हा आहेत आहेत झळकलेला आहे. नीरजने पुढे सुरू ठेव.
हा दोनशे चौदा गुण मिळवून हस्ताक्षर असलेली विद्यार्थिनी ॲडव्होकेट अजित डोके साहेब यांची ती सुकन्या आहे. साहेब, आपणही व्यासपीठावर यायचं आहे. एकदम कुमारी सेजल आणि तिचे वडील ॲडव्होकेट अजित डोके साहेब या दोघांचंही खूप खूप अभिनंदन. आणि आहे या सर्व नको यायला, कृपया सर्वांनी तात्काळ या. संस्थेचा मानविश्व असलेली R T S परीक्षा यामध्ये खूप अभ्यासू अशी विद्यार्थी शांत.